नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टच्या या भागामध्ये मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शनिवार आलाय आणि आता नवीन भागामध्ये नवीन पाहुण्यांना घेऊन मी आले. हे नवीन पाहुणे मला माहिती पण आहेत आणि नाही पण, कारण त्यातला एक माझा अगदी जवळचा मित्र आहे. पण मला असं वाटतं की मित्र मैत्रिणी जरी असलो तरी आपल्याला कलाकार म्हणून आपण फारसे माहीत नसतोच. त्यामुळे मला त्याची पद्धत, त्याचं या सगळ्या त्याच्या कलेकडे बघण्याचा, इंडस्ट्रीकडे बघण्याचा आणि त्याच्या कामाकडे बघण्याचा त्याचा अप्रोच मला जाणून घ्यायला खूपच आवडेल. त्यामुळे अंबरीश देशपांडे आपल्या स्टोरीटेल कट्ट्यावरती आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आपल्याबरोबर मी जसं म्हटलं तसं की नव्यानं ओळख आता माझी होणार आहे, त्यामुळे मला त्याला जास्त प्रश्न विचारायचे. त्यात मला तुम्हाला सगळ्या मित्रमैत्रिणींना मी खूप वेळा सांगितलेलं आहे की मला प्रचंड कौतुक वाटतं ज्याला लिहिता येतं त्याचं. कारण ना मला असं वाटतं की आपण डॉक्टर, इंजिनियर्स किंवा इतर सगळेच हे ऑलरेडी जे परमेश्वरानं, निसर्गानं जी निर्मिती केलेली आहे ना, त्याला जास्तीत जास्त सुंदर करण्याचा आणि ठेवण्याचा, त्याच्यामध्ये आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. पण कवी आणि लेखक हे त्याच जगामध्ये एका नवीन जगाची निर्मिती करत असतात. त्यांचं जगच वेगळं असतं आणि त्यामुळे मला त्यांचं प्रचंड कौतुक वाटतं की अरे एक नवीन काल्पनिक जग कसं काय यांना उभारता येतं म्हणून. म्हणूनच अशाच पद्धतीनं पुन्हा एकदा मी थोडीशी जेलस होत आणि भरपूर सगळा हेवा वाटत, त्याचं कौतुक वाटत मी इथे सुमेध आपल्याकडे आलेला आहे कट्ट्यावरती गप्पा मारण्यासाठी. त्याचं पण मला स्वागत करायचं आणि त्याच्याशी गप्पा मारायच्यात. Hello Sumedh.
Hello, thank you so much Urmila. आणि तू म्हणालीस ना तसं, म्हणजे मी ऍक्च्युली तुला माहित नसेल, मी इंजिनियर सुद्धा आहे आणि लेखक सुद्धा आहे.
ओ
त्याच्यामुळे तू सांगितलेल्या दोन्ही कॅटेगरीज मध्ये मी येतो.
क्या बात है, क्या बात है, मस्त.
<laughs>
मग आपण इथूनच मग सुरुवात करूयात की तुला असं इतरांना मग जळवताना कसं वाटतं, कारण तिथेही तू एका मानवनिर्मित व्यवस्थेला तू हातभार लावत असतो आणि इकडे पण एक नवीन काल्पनिक जग तयार करत असतो. तर आम्हाला टुकटुक करून तुला साधारण कसं वाटतं?
जळवायला अशी काही मजा येत नाही, पण पण म्हणजे म्हणजे मला आता नकार द्यावासा वाटतं की नाही, पण ऍक्च्युली येते, मला मजा येते.
<laughs> एक्झॅक्टली. <chuckles> आम्हाला नाही अशी छान छान पात्र तयार करतायत, त्यामुळे मला खरोखरीच हेवा वाटतं.
<laughs> आणि एक मी इंटरेस्टिंग गोष्ट सांगू का, की एक मला एक वाटतं असं पर्सनली, की म्हणजे जे इंजिनियर्स असतात ना, त्यांना कोणतीही गोष्ट नवीन इंजिनियर करता येते.
हा. हा.
म्हणजे त्यांना अल्गोरिदम्स माहिती असतात, त्यांना माहिती असतं की एखादी गोष्ट कशी नवीन बिल्ड करायची, की त्यात लूपहोल्स काय येऊ शकतात वगैरे वगैरे.
हा. वा,
मग एक इंजिनियर खूप चांगला लेखक होऊ शकतो, कारण त्याला गोष्ट खूप चांगली बिल्ड करता येते, असं मला वाटतं पर्सनली.
क्या बात, क्या बात है, क्या बात है. कन्स्ट्रक्ट करता येतात, बिल्ड करता येतात.
<laughs>
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो हो.
फार फारच मस्त, फारच मस्त. आता ऍक्च्युली तुझ्या बरोबर आता कट्ट्यावरती खरं तर इतरांना
Sample complete. Ready to continue?